नमस्कार बालमित्रांनो, Varsha Dnyandeep चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. मुलांनो, तुम्हाला माहित आहे का एक वचन म्हणजे काय आणि अनेक वचन म्हणजे काय? एक वस्तू असेल तर एक वचन, अनेक वस्तू असतील तर अनेक वचन. तर आज आपण शिकणार आहोत एक वचन आणि अनेक वचन. आंबा आंबे, झाड झाडे, पान पाने, कावळा कावळे, पडदा पडदे. मुलांनो, तुम्हाला समजलं असेल एक वचन आणि अनेक वचन. चला आपण पुढचे शब्द बघूयात. डब्बा डब्बे, पंखा पंखे, मळा मळे, बगळा बगळे, झोका झोके. एक वचन अनेक वचन किती सोपं आहे ना? चला पुढील शब्द बघूयात. कांदा कांदे, घर घरे, गोष्ट गोष्टी, काच काचा. किती छान! एकटा शब्द आणि त्याचे दोस्त किती मजेदार दिसतात बघा. काटा काटे, कोल्हा कोल्हे, खुर्ची खुर्च्या, खून खुना, घोडा घोडे. मुलांनो, तुम्हाला माहित होतं का एक वचन म्हणजे काय, अनेक वचन म्हणजे काय? आता तुम्हाला समजलंच असेल. चला आपण पुढील शब्द बघूयात. चांदणी चांदण्या, चिमणी चिमण्या, चिंच चिंचा, चूक चुका, जखम जखमा, पेटी पेट्या, पिशवी पिशव्या, बाई बायका, वेल वेली, भाजी भाज्या, ठसा ठसे. मुलांनो, तुम्ही लिहिताय ना? चला तर आपण पुढील शब्द लिहूयात. चप्पल चपला, रस्ता रस्ते, पेन्सिल पेन्सिली, वही वह्या, किरण किरणे, मुलांनो, सांगा पाहू, आंबा हे शब्द एकवचन आहे का अनेकवचन? बरोबर ओळखलं, आंबा हे एकवचन आहे. भिंग भिंगे, मन मने, टप्पा टप्पे, तिकीट तिकिटे, विमान विमाने. मुलांनो, अजून एक शब्द तुमच्यासाठी. सांगा पाहू, चिमणीचं अनेकवचन काय? अगदी बरोबर, चिमणीचं अनेकवचन चिमण्या. चला पाहूया पुढील शब्द. कैरी कैऱ्या, बदली बदल्या, गोठा गोठे, नदी नद्या, ससा ससे, राजा राजे. मुलांनो, अजून एक प्रश्न तुमच्यासाठी. सांगा पाहू, पिशवीचं अनेकवचन काय? पिशवीचं अनेकवचन पिशव्या. वा, आता तर तुम्ही एकवचन अनेकवचनाचे छोटे तज्ञ झालात तर. चला पाहूया पुढील शब्द.
दिवा दिवे, म्हैस म्हशी, माणूस माणसे.
तर मुलांनो, आज आपण शिकलो एकवचन आणि अनेकवचन. हे तुम्हाला समजलं ना? ते कमेंटमध्ये नक्की सांगा. एकवचन आणि अनेकवचन आता सोपं झालं आहे. आवडला असेल तर लाईक करा आणि मित्रांसोबत नक्की शेअर करा. आजचा धडा इथेच संपतो आहे, पण शिकण्याचा प्रवास अजून बाकी आहे. पुन्हा भेटूया नव्या धड्यासोबत. आणि हो, एकवचन अनेकवचन लक्षात ठेवा आणि रोज सराव करा. तसेच Varsha Dnyandeep चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.